नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. हल्ली ना OPDमध्ये बसल्यावर बऱ्याच वेगवेगळे विषय हाताळताना लक्षात आलं की खूप कॉमन विषय झालेला आहे जो पूर्वी आम्हाला जास्त दिसत नव्हता आणि आता जास्त जाणवतोय, तो म्हणजे कॉन्स्टिपेशन, अर्थात बद्धकोष्ठता. म्हणजे काय, त्यांना कडक शी होते. मग आता त्याचा उगम कधी होतो बरं? तर अर्थातच जेव्हा जेव्हा आईचं दूध चालू असतं ना तेव्हा लहान मुलांना कॉन्स्टिपेशन फार कमी होतं बरं का, कारण आईच्या दुधामध्ये ना पाचक घटक असतात. त्यामुळे केवळ आणि केवळ आईचं स्तनपान जर चालू असेल, आईचं दूध चालू असेल तर बरेचदा कॉन्स्टिपेशन होतच नाही आहे मुलांना. मग त्याच्यात काय, आता जर वरचं दूध देत असाल तर 100% कॉन्स्टिपेशन होतं. त्यामुळेच आम्ही म्हणतो ना की स्तनपान फक्त आईचं आणि आईचंच दूध द्या, वरचं दूध देऊ नका, कारण वरचं दूध झालं की पोटाची गडबड सुरू होऊन जातेच म्हणून समजायचं. आता हा झाला 6 महिन्याच्या आतील बाळांचा विषय. 6 महिन्याच्या पुढील बाळांचं काय, आपण वरचं वरण भाताची पेज म्हणा, सूप्स म्हणा, पाणी म्हणा सुरू केलेलं असतं. आणि बरेचदा काय होतं की एका मी मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ना पाण्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही आणि अशा वेळेस काय होतं, कॉन्स्टिपेशन व्हायला लागतं. तर अर्थातच लहान मुलांना म्हणजे 6 महिन्याच्या पुढील बाळांना जेव्हा तुम्ही खायला पेज वगैरे देता त्याच्या बरोबरीनं त्याच्या अनुषंगाने पाणी देणंसुद्धा गरजेचं आहे. त्याचा एक व्हिडिओ मी केलेला आहे, तो आवर्जून बघा, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंच आहे. आता त्याच्या पुढे जाऊन काय कारण असू शकतं, तर एक लक्षात घ्या की साधारण वर्षाचं मूल झालं ना की बरेचदा ना रात्रीचं दूध प्यायला किंवा खूप सारं दूध पितच राहतात, मग ते आईचंही दूध असो किंवा फॉर that matter वरचं दूध असो. तर एक सगळ्यात प्रामुख्याने महत्त्वाचं कारण लहान मुलांना कॉन्स्टिपेशन होण्या म्हणजेच त्याच्या मागचं आहे की अति प्रमाणात दूध दिलं जातं. आपल्या शरीराला एवढ्या दुधाची आवश्यकता नसते. साधारण वर्षानंतर 250 ते 300 mlच्या वरती दूध द्यायचं नसतं. आणि माझ्याकडे जेव्हा ही कॉन्स्टिपेशनची मुलं येतात ना तेव्हा ते 0.75 ते 1 लिटर दूध पित असतात. मग अशा वेळेस होतं काय, त्या दुधामुळे कॉन्स्टिपेशन होतं, शीला त्रास झाला की सारखं पोट दुखत राहतं, जोर करायला लागला की युरिनचे इन्फेक्शन्स होतात. म्हणजे ते एका गोष्टीमधनं किती अनेक गोष्टी घडत जातात. तर कॉन्स्टिपेशनचं सगळ्यात प्रामुख्याने मोठं कारण म्हणजे अति प्रमाणात दिलं जाणारं दूध. हे मी आवर्जून परत सांगते कारण त्याच्यापेक्षा मोठं कारणच नाही. त्याच्यापेक्षा पुढे मोठी झाली मुलं की काय होतं की एक वेगळी सवय लागते बरं का, की दूध बिस्किट खायची किंवा चहा बिस्किट खायची किंवा खूप ब्रेड खायची किंवा पाव खायची किंवा टोस्ट खायची किंवा खारी खायची, अर्थात काय मैदा खाण्याची.
जर तुम्ही तुमच्या बाळाच्या आहारात मैदा, म्हणजे मग ते बिस्किटं असो, खारी असो, टोस्ट असो, ब्रेड असो, नान असो, कुठलेही मैद्याचे पदार्थ असो, ते जर अतिसेवन केलं, ते द्यायचेच नाही आहेत पहिले म्हणजे, तर 100% कॉन्स्टिपेशन होतं. त्यामुळे कॉन्स्टिपेशनला ट्रीटमेंट देण्यापेक्षा ते होऊच नाही या दृष्टीनं काय काय कराल, तर सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुधावर नियंत्रण. दुसरं म्हणजे टोटली त्यांच्या अन्नातनं मैदा वर्ज्य, अजिबात मैदा द्यायचा नाही आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठवड्यातनं 3दा किंवा 4दा तरी त्यांना पालेभाज्यांचं सूप म्हणजे पालकाचं सूप पाजा. थोडी मोठी मुलं असेल तर पराठा द्या, पालक पुरी द्या, पालक राईस द्या. ही भाज्या ज्या पालेभाज्या ते खात नाहीत तर वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या आहारात इंट्रोड्यूस करा. असं बसून पालेभाजी खात नाही ना, हरकत नाही, तुम्ही त्यांना सूपच्या फॉर्ममध्ये देऊ शकता, राईसच्या फॉर्ममध्ये देऊ शकता. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फळं जी द्यायची आहेत त्याचे ज्युसेस करून देऊ नका, त्याच्यात प्युअर शुगर जाते, फायबर मिळत नाही. फळं जी द्याल ती कापून त्याच्यात तुम्हाला वाटलं की थोडासा चाट मसाला घाला, थोडं चविष्ट करा किंवा तशीच दिली तर अधिक चांगलं. ती फळं आणि द्यायची कशी, तर ती सालासकट फळं खायला द्यायची आहेत मुलांना. बरेचदा काय होतं, कौतुकाने आपण ते सफरचंद म्हणतो की त्याला वॅक्स लागला असेल म्हणून आपण ते साल काढून देतो, पण ते त्याच्यातलं जे गुणधर्म आहेत ते त्याच्या सालीमध्ये आहेत, त्यामुळे साल हे द्यायचं आहे. मग ते चिकूचं असो, सफरचंदाचं असो, वॅक्स आहे ना, हरकत नाही, तुम्ही ते मिठाच्या पाण्याने छान स्वच्छ गरम पाण्याने धुवून घेऊ शकता. स्वच्छ फळं धुतली आणि ती तशीच कापून चिरून दिली तर मुलांना कॉन्स्टिपेशनचं प्रमाण कमी होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांना फळांच्या व्यतिरिक्त काय करू शकता की काळ्या मनुका असतात ना, ते रात्री 7-8 मनुका घ्या, त्या भिजवा, सकाळी त्यांना खायला द्या. थोडंसं मध पाणी सुरू करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं ओलं सुकं अंजीर असतं ना, की सीझनमध्ये ओलं अंजीर म्हणजे फ्रेश अंजीर द्या, सीझन नसेल तेव्हा सुकं अंजीर द्या, ते छान भिजवून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी फळं आहेत ना ज्याच्यामध्ये बिया आहेत, फॉर एक्झाम्पल ड्रॅगन फ्रूट वगैरे, ही फळं अतिशय छान आहेत बरं का, ती सारक आहेत, ती फळं आवर्जून खायला घालायला सुरुवात करा, म्हणजे ऑटोमॅटिकली कॉन्स्टिपेशन कमी होतं. ज्या कच्ची फळभाज्या आहेत म्हणजे टोमॅटो म्हणा किंवा गाजर काकडी म्हणा, थोड्या मोठ्या मुलांना कोशिंबिरी जर देता येत नसतील तर कापून खायला शिकवा. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्ये मध्ये पाणी प्यायला जरूर त्यांना उत्तेजन द्या. निसर्गात पाण्याचं आपल्याला वेगळं काही सांगायलाच नको आणि त्याच्यावर मी एक व्हिडिओ पण केला की साधारण किती पाणी प्रत्येक मुलांनी घेतलं पाहिजे, तर त्या पाण्याकडे लक्षात द्यावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री झोपेतनं उठलं की दुधं पाजून परत झोपवू नका. रात्री संध्याकाळी 5 नंतर त्या मुलांना दूध द्यायचं नाही, त्याच्याने त्यांची भूक टोटली मरते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॉकलेटं, गोळ्या, बिस्किटं ह्याच्यातनं जे फायबर मिळत नाही त्याचं सेवन, अतिसेवन टाळायचं आहे. तर बघूयात आपण काय काय करायचं आहे. एक म्हणजे दूध कमी करायचं आहे, मैदा बंद करायचा आहे, फळभाज्या आवर्जून द्या. जर तुम्ही फळं दिलीत तर सालासकट चिरून द्या, फ्रूट ज्युसेस द्यायचे नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याकडे लक्ष द्या. या जर तुम्ही 5 गोष्टी केल्या तर ऑटोमॅटिकली कॉन्स्टिपेशन कमी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे सारखं राहून राहून पोटदुखीचे त्रास मुलांना होत असतील ते अर्थातच कमी होतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.